पालकमंत्री पंकजा मुंडे यांना भेटू देत नसल्यानं शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांचा जालना जिल्हाधिकारी कार्यालयात पोलिसांसमोर गोंधळ. आप्पासाहेब कदम असं या कार्यकर्त्याचं नाव आहे. मला फाशी घेऊ द्या असं म्हणत पोलीस अधिकाऱ्यासमोरच अभिमानीच्या कार्यकर्त्यांचा गोंधळ. पालकमंत्री पंकजा मुंडे यांची बैठक सुरू असताना दालना शेजारीच घडला संपूर्ण प्रकार. अडीच वर्षापासून आपण जिल्हाधिकारी कार्यालयात चकरा मारत असल्याचं या कार्यकर्त्याचं म्हणणं आहे. स्वाभिमानीच्या कार्यकर्त्याला पोलीस अधिकाऱ्याची जिल्हाधिकारी कार्यालयातच धक्काबुक्की. आज दिनांक एक फेब्रुवारी रोजी दुपारी बारा वाजेच्या दरम्यान जालन्याच्या पालकमंत्री पंकजा मुंडे यांना भेटू देत नसल्यानं शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यानं जिल्हाधिकारी कार्यालयात पोलिसांसमोर गोंधळ घातलाय. अप्पासाहेब कदम असं या कार्यकर्त्याचं नाव आहे. मला फाशी घेऊ द्या असं म्हणत पोलीस अधिकाऱ्यासमोरच स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यानं गोंधळ घातलाय. पालकमंत्री पंकजा मुंडे यांची बैठक सुरू असताना दालना शेजारीच हा संपूर्ण प्रकार घडलाय. शेती संदर्भातील प्रकरणावरून गेल्या अडीच वर्षापासून ते जिल्हाधिकारी कार्यालयात चकरा मारत आहेत. मात्र प्रशासन त्यांची मागणी गांभीर्यानं घेऊन कारवाई करत नाहीये. त्यामुळे वैतागलेल्या आप्पासाहेब कदम यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयात गोंधळ घालून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. यावेळी स्वाभिमानीच्या कार्यकर्त्याला पोलीस अधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात धक्काबुक्की करून पालकमंत्र्यांना भेटण्यास मज्जाव केला.
चलायचं कशाला? मला फाशी घ्यायची इथं. मला फाशी घ्यायला आलेलो मी. तुम्हाला अधिकार नाही मला माझं स्वातंत्र्य हिसकून घ्यायचं. मला फाशी घ्यायची, मला फाशी घ्यायची. मी अडीच वर्ष झालेले येतोय, माझी जमीन गेलेली, जमीन गेली कोणाच्या शेतात गेली? माझी कोणाच्या पगार मागायलो का मी? मी फक्त मागायलो, माझी जमीन कोणाच्या शेतातून गेलेली. कलेक्टर साहेबाला भेटलो, मंत्र्याला भेटलो, आतापर्यंत शांत कशी?
दादा, मला काय सांगणार तुम्ही? जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज अ, फाशी घेण्याचा प्रयत्न केला, तुम्ही पालकमंत्र्यांची भेट घेणार होते, काय नेमकं प्रकरण आहे?
हो. हो. प्रकरण असं आहे, गेले अडीच वर्ष झालेले आहे, माझ्या शेतातून रोड गेलेला आहे. म्हणजे एकोणीसशे बहात्तरला दुष्काळाच्या साली न जिल्हा मार्ग गेला होता अगोदर, त्याचा राज्यमार्ग झाला नंतर दोनशे बावीस, त्यावेळेस सोळा फूट जमीन घेतली होती. आज रोजी त्यांनी माझी पन्नास फूट जमीन घेतली आणि त्याच्या संदर्भामध्ये मी कलेक्टर साहेबाला भेटलो. कलेक्टर साहेबांना त्याची मोजणी करायला लावली, फीस त्यांनी स्वतः भरली आणि ते बावन्न गुंठे जमीन माझी गेली म्हणून बी अँड सीना त्यांना पत्र दिलं की ह्या शेतकऱ्याची तीनशे सत्तावीस गट नंबरमधून बावन्न गुंठे जमीन गेलेली म्हणून. पण मी म्हणलं ती बावन्न गुंठे गेलेली ही कोणाची गेलेली आहे आम्हाला सांगा. तर ते आतापर्यंत अडीच वर्ष झालेले फक्त मिटिंग घेते आणि एकमेकाला फक्त पत्र पाठवते, आतापर्यंत घेतलेली नाही. म्हणून म्हणलं मी पालकमंत्री महोदयाला सव्वीस जानेवारीला भेटू द्या, नाही तर मी फाशी घेईन.
असं निवेदन दिलं होतं. पण त्यांनी मला संबंधित पोलीस मोजपूर पोलीस स्टेशनचे पोलीस आले आणि त्यांनी सांगितलं की भेट घालून देतो आणि त्या दिवशी भेट सुद्धा होऊ दिली नाही. आणि मध्ये गेल्यानंतर आतमध्ये पाठवलं आणि मॅडमना पत्रकार परिषद आहे म्हणून बाहेर काढलं आणि काही ठराविक लोक, जवळचे लीडर लोक.
आज काय आज काय प्रकार घडलेला?
आज आज तेच निवेदन त्यांनी त्या दिवशी सांगितलं की त्या दिवशी भेट झाली नाही, एक तारखेला या तुम्ही. म्हणून मी आज जर नाही भेट झाली तर मी आत्मदहनाचा इशारा दिला होता आजचा. म्हणून मी इथं आलो, साहेबाला बोललो तर साहेब म्हणले मग आमच्या हातात नाही येते. म्हणून मी म्हणलं मग मला पुढची कारवाई करा. मग साहेब मला धक्के देत बाहेर काढू लागले, मला अटक करा म्हणलं. माझी जमिनी एकोणीसशे बहात्तरला घेतली, तिचा मावेजा तर दिलाच नाही आणि त्या सुरुवातीला घेतली त्यावेळेस सोळा फूट घेतली होती आणि आज पन्नास फूट जमीन माझी घेतलेली, बावन्न गुंठ तिची लांबी म्हणजे जमिनीची दोन हजार फूट आहे.
बरं, आज तुमची मागणी काय आहे?
आज मागणी अशी आहे की ती जमीन कोणाच्या शेतातून गेलेली आहे, रोड कोणाच्या शेतातून गेले, दोनशे बावीस राज्य मार्ग, हे आम्हाला कळवावं आणि संबंधित लोकांनी ज्यांनी रजिस्ट्री करून घेतलेले आहे त्यांच्यावर चारशे वीसची कारवाई करावी आणि मला पोलीस संरक्षण द्यावे. त्यांनी माझ्यावर आणि माझ्या वडिलावर अटॅक केला, त्याच्या पोलीस केस दाखल झालेली, त्याच्या सुद्धा त्यांनी साध्या साध्या केसेस टाकलेले, तीनशे सात सुद्धा केली नाही. तर माझी विनंती आहे की मला पोलीस संरक्षण द्यावे. या संदर्भात मी
तुमचं नाव सांगा.
मी डॉक्टर आप्पासाहेब ओंकारराव कदम, माजी सभापती, जालना जिल्हा परिषद.